डांभुर्णी शेतशिवारात नरभक्षक बिबट्याच्या हल्ल्यात बालिका ठार झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी या ठिकाणी भेट दिली. चोपडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी या ठिकाणी भेट देत वन विभागात चांगलंच सुनावलं आहे. वन विभागाने तातडीने या नरभक्षक बिबट्याचा बंदोबस्त करावा अशा सक्त सूचना त्यांनी केल्या आहेत. शेतकरी आधीच प्रचंड हवालदिल झाला असून शेतशिवारामध्ये बिबट्याचा वावर असल्याने शेतकऱ्याने शेतात जावं कसं असा प्रश्न त्यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे उपस्थित करीत तातडीने एक तज्ज्ञ पथक या भागात नियुक्त करून बिबट्याला तातडीने पकडण्यात यावे अशा सूचना प्राध्यापक आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी दिनांक 17 april गुरुवार रोजी दुपारी 3:30 वाजता जिल्हाधिकाऱ्यांना केल्या. डांभुर्णी तालुका yawal येथील प्रभाकर श्रीकृष्ण चौधरी यांच्या शेतशिवारातील शेतगट क्रमांक 771मध्ये मेंढपाळ कुटुंब गेल्या काही दिवसापासून वास्तव्याला आहे. बुधवारी मध्यरात्री 1 वाजेच्या नंतर बिबट्याने त्यांच्या कुटुंबातील आई जिजाबाई सतीश ठेलारी यांच्याजवळ झोपलेल्या रत्नाबाई ठेलारी वय 2 वर्षे या चिमुकलीला उचलून नेले. तेव्हा ठेलारी कुटुंबाने बिबट्याचा पाठलाग केला असता बालिकेला उचलून बिबट्या हा केळीच्या बागेत पसार झाला होता. रात्रीची वेळ असल्याने बिबट्या लागलीच अंधारात दिशेनासा झाला. तेव्हा गुरुवारी या बालिकेचा शोध घेतला असता तिचे शरीराचे 4 तुकडे झालेल्या अवस्थेत तिचा मृतदेह मिळून आला. घटनेची माहिती मिळताच रात्रीच घटनास्थळी वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील भिलावेसह वन विभागाचे पथक, पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार वसंत बेलदार, हवालदार सुनील पाटील, अमित तळवी, त्याचप्रमाणे तहसीलदार मोहनमाला नाजीरकर ह्या दाखल झाल्या होत्या. दरम्यान सकाळी मृतदेह मिळाल्यानंतर पंचनामा करून मृतदेह yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. नंतर या कुटुंबाची भेट चोपडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी घेतली. यावेळी त्यांनी वन विभागाला चांगलं सुनावलं. त्याचप्रमाणे या कुटुंबाला सर्वतोपरीने मदत करण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे व जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी तेथूनच घटनास्थळावरून कॉल करून एक तज्ज्ञ पथक बिबट्याला जेरबंद करण्यासाठी या ठिकाणी नियुक्त करण्याच्या सक्त सूचना त्यांनी दिल्या आहेत. या कुटुंबाच्या भेटीप्रसंगी तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती बबलूभाऊ कोळी, संचालक सूर्यभान पाटील, कोढावीचे सरपंच गोटू सोळुंके, जगदीश सोळुंके, बाळू पाटील, नानाभाऊ कोळी, डोणगाव सरपंच भैया पाटील सह आदींची उपस्थिती होती. दरम्यान yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे यांनी शवविच्छेदन केले.
तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात नानू धोंडू ठेलारी यांनी दिलेल्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार वसंत बेलदार करीत आहे. दरम्यान वनविभागाच्या दुर्लक्षामुळे आमच्या बालिकेचा बळी गेला असा आरोप मेंढपाळ भिवा उदा ठेलारी, राहणार आराव, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे यांनी केला आहे. कारण गेल्या आठवड्यात आमच्या ठिय्यावरील मेंढ्याच्या कळपावर बिबटने हल्ला केला होता. याची माहिती वन विभागाला दिल्यानंतर त्यांनी काहीच या ठिकाणी कार्यवाही केली नाही, म्हणून बालिकेचा बळी गेला असे त्यांनी सांगितले. मात्र त्यांचा हा आरोप वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील भिलावे यांनी फेटाळला आहे. त्यांनी सांगितले आहे की ठेलारी कुटुंबाने आमच्याकडे कुठलीच तक्रार केलेली नव्हती.
एकच मुलगी होती का?
नाही ना, दोन.
दोन मुले का?
दोन मुले आणि
एक मुलगा.
याच्यापेक्षा लहान होता.
ती 2 वर्षाची, 4 वर्षाची.
इझिली कॅरी करता आलं म्हणून तो घेऊन पळाला. पण ते कोणावर कोणावर अटॅक केला जातं ते.
तुम्ही मागे पळाल्या का ना? किती लांब पळाल्या का?
बागात नंतर घुसायला घाबरतो.
जवळ जवळ आहे ना बाग, जवळ.
बागात घुसायलाही घाबरतो ना, अंगावर येईल बा पुन्हा असं. ठीक आहे ताई, हा? जवळपास जा.
आले होते ते म्हणे तुम्ही गाव सोडून चालले जावा.
गाव सोडून नसेल ना हो, गावात जवळ सांगितलं नसेल. गाव काय आता तुम्ही गाव सोडून गावाले राहणार नाही का गावात?
गावाचं जरी असं झालं तर
30-40 वर्षापूर्वी काही वाघ येत येत होतं का? बिबट्या येत होतं का? आता आला म्हणून 30-40 वर्षात तुम्हाला कोणी त्रास दिला का?
सहकार्य करू, पण ते त्यांना पकडण्यात
पकडासाठी आपण लावतोच आहे ना. तुम्ही साहेब आता पिंजऱ्याची काय व्यवस्था करता ते सांगा मला. लावला तिथे एका पिंजऱ्याने
मागे सारखा चालून
दोन तीन पिंजरा लावा, एकट्या पिंजऱ्यात नाही होणार तो.
3 महिन्यापासून त्याची त्रास आहे.
माहिती आहे मला, मला सर्व माहिती, त्यांच्या याच्यावरती जाईल. असं नाही तुम्हाला वाटत असेल तर मला
जेव्हा भू डिपार्टमेंट काम करताय, ही घटना घडल्यापासून रोज फिरताय.
ते पत्र आणलंय का वापस दिल्याचं दाखवते पत्र गाडीत नाना.
नाही ना, इकडनं आई होती, इकडनं तिची नंदन होती बुवा. आणि ते तिचे मिस्टर आणि तिचा त्या पोरगीचा मामा आलेला होता, ते साईडला झोपलेले होते बाजूला.
ते मग ही छोटी बेबी इथे झोपली होती का?
हो, इथे.
इथे बाजूला सोडून तिला कसं
दोघी बायांच्या मध्ये. तेच तर कळालं नाही. नाही, ते काय झालं?
<laughs> पण तुम्हाला तर यांनी सांगितलं होतं ना की थोडं गावाकडे थांबा. त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे मी जी माहिती घेतली त्यांनी तुम्हाला मला वाटतं 10-12 दिवसापूर्वी सांगितलं होतं की तुम्ही बुवा गावाच्या जवळ थांबा, हा बिबट्या फिरतोय बुवा.
हे बघा, 1-1.5 महिन्यापासून झालं. तर आता आमचं लोकांचं कसं असतं सर, याच्यावरती जीवन असतं. जे शेतकऱ्यांनी
मान्य आहे भाऊ, पण त्यावेळेला तुम्हाला इतर वेळेला कोणी सांगतं का की तुम्ही तिकडे थांबा म्हणून?
जे शेतकऱ्यांनी आम्हाला बसवायला सांगितलं तिथं बसतो आम्ही.
हो मान्य आहे ना, पण समजा ज्या वेळेला अशी अडचण असेल त्यावेळेला आपण थोडंसं सांभाळून घ्यायचं. काय होतं आता आपलं असं नुकसान झालं ना, बरं तो या भागात फिरत नसताना तर तुम्हाला कोणी एवढ्या 20 वर्षात कोणी बोललं का तुम्हाला की तुम्ही शेतात?
महत्वाचं आहे आपण जगलो तर पोटाचा उपयोग आहे ना.
जीवन महत्वाचं आहे.
तर पहिल्यांदा आपण त्याच्यावर काम करू, एक 8 दिवस वेळ देऊ.
बरोबर.
तेवढ्या वेळात त्यांना संधी मिळाली तर आपण तेवढ्या वेळात जाऊ, मग नंतर आपलं प्रोसिजर काय
बघा, तो पकडला गेला, तुम्ही 2 दिवसांनी बोलले तर आम्हाला अडचण नाही, पण मग आता तो पकडेपर्यंत तुम्ही तुमच्या जीवाची तर काळजी घ्या.
आता सर्व वाडे ना एकत्र करा.
गाव एकत्र करा, ग्रुप करा, दोन ग्रुप करा.
चारच आहेत ना
4 तास कोणी झोपा, 4 तास बाकीचे झोपा, 4 तास चार जगोपर असं स्टॉप आहे असं.
चार तांडे
चार जागावर आहे ना, तुम्ही सगळे एकत्रित गावाच्या बाजूला मी सांगतो, तलाठी आहेत म्हणजे बरोबर तिथे तुम्हाला जिथं सोयीस्कर आहे ना
तुम्हाला जिथे पाणी वगैरे असेल ना तिथे शिपा सध्या 2-3 दिवस त्याचं हे लोकेशन लागेपर्यंत. नाही तर काय व्हायचं, पुन्हा आला आणि पुन्हा कोणाला घेऊन गेला तर काय कराल?
नाही बरोबर आहे तो.
शाळा वगैरे बंद झाली असेल आता, परीक्षा वगैरे झालेल्या आहेत शाळेत वगैरे.
परीक्षा 30
नाही तसं ते शाळेत मानणार नाही ना, एवढं चित्रपट नाही मानणार ना.
नाही, तुम्ही बाहेर गावाच्या शेजारी जागा पाहून लावा ना.
वगैरे
आता शेतं खाली पडलेली आहेत.
अरे चंदू, गाव नजीक वावर आहे ना, कोणाचं पाहून घे, त्याला टाकायला लावते.
आजच्या आज पण व्हा,
2-4 दिवस काढा.
तुम्हाला एकदम कायम तर थोडी म्हणता, 1-2 दिवस फक्त त्याचा बंदोबस्त करेपर्यंत.
ते करणं पडेल ना भाऊ.
पण कायमस्वरूपी जे आमदारांनी सांगितलं की तुमच्याकडे कुत्री वगैरे पाहिजेत, भुंकलं पाहिजे, भुंगळ्याची काठी पाहिजे, कंटिन्यू अलर्ट पाहिजे. आपण मोकळ्या जर आकाशाखाली राहतोय तर अशा अटॅक होणार आहे, आपण निसर्गात आहे.
आणि एक वेळेस आपण प्राण्याचं समजा समजू शकतो, पण मग माणसाचं जे आहे ना ते तुम्ही थोडंसं प्रोटेक्टिव्ह राहा.
हे आपण काळजी घेणं फार
हा तेच.
त्याचं मेंढ्यात
आता दिवसा आहे बघा, दिवसा मेंढरं चारायला जावंच लागतं.
पहिले आहे ना ते येणं तर नुसती मेंढ्या खायचे.
अहो दिवसा सुद्धा अटॅक होतो,
आता माणसाला खायला
हा.
असं काही नाही आहे. पण तुम्ही जर म्हणाल रात्री कसं असतं, निवांत राहतं आणि त्याला शिकार इझी होते ना.
इथून जवळ होतं ना हे. हा बंद
हे तो येतो कुठून जनरली केळीच्या याच्यामधनं लपत छपत येतो.
केळीच्या
आपण त्याला प्रयत्न करू. साहेबां साहेब व्यक्तिगत तुम्ही लक्ष घालून करा. मला वरती कोणाशी बोलायचं असेल तर सांगा, त्याच्यात संकोच करू नका. की तुम्हाला वरनं काही सपोर्ट होत नसेल तर मी बोलतो, कलेक्टर महोदयांशी बोलतो आणि त्यांना सांगतो की एनी कंडिशन तुम्ही वरच्या सचिवांशी किंवा सचिवांशी बोलतो. तुम्ही मला सांगा कोणाशी बोललं पाहिजे का, पण हा बंदोबस्त करा. आता याच्या पुढे असं होणार नाही. काळजी पाठवून द्या. तिथनं त्यांनी नेली. त्यापासून तर या भागात फिरतोय आपण. पत्रव्यवहारही केला. मला वाटतं तुमच्याकडे 2 महिन्यापूर्वी मी पत्रव्यवहार दिलेला आहे की तातडीने पिंजरा लावा. पिंजरा लावायला अडचण काय होते?
रेग्युलर मॉनिटरिंग पण चालू आहे ना, पिंजरे पण
त्यांचा फेरी फेरी 40-50 किलोमीटरची असेल तर त्याची किती आहे? काहीतरी करावं लागेल त्याचं पण कसं कसं करतो तुम्ही?
चंदू.
या मॅडम या. काय होतं, आता हे सेकंड आता मुलं एक एक दोन दोन घरामध्ये असतात. असं काही झालं तर मग थोडंसं अडचण येते ना, एकदम दहशत झाली आहे ना. शेतीत काम करायला मजूर जात नाही. मी मागे हे बोललो विधानसभेमध्ये, त्यानंतर तुम्हाला पत्रव्यवहार केला, तुम्ही त्याच्यावर ऍक्शन घ्या. आता नक्की आपल्या भागात ते एकच आहे का चार पाच आहे? तुमच्याकडे त्याचाच आकडा नसेल, तुम्ही एकाला पकडाल आणि बाकीचे असतील तर मग त्याचं काय? त्या भागावर येईल परत ते पुन्हा येईल. मग आता या गोंधळ जर राहिला तर कसं येईल ते?
त्यांना ते गोंधळ कमी करा.
नाही, त्यांच्या घरातल्या बाई गेली तर ते गोंधळ
नाही नाही नाही, आता स्पॉट जवळपास 5-8 त्यांना म्हटलं तिकडे जाऊ नका, इथं असलं काही प्रॉब्लेम नाही. त्या स्पॉटवर 99%
तुम्ही स्पॉटवरनच सांगितलं तेव्हापासून आता सर्व
ते पण तुम्ही आता मला एक सांगा, तुमचं असं काही नसेल ना, तुम्ही गावाकडे चालले जा जरा 2-4 दिवस.
ते थोडंसं बरोबर.
नाही, इथून उचलून घेऊन लागेल सर.
तुम्ही गावाकडे 1-2 दिवस चालले जा, शेतकऱ्यांना तसं विनंती करू की
इथलं जंगल तर सोडता येणार नाही सर.
अरे बाबा, आता 2-4 दिवस तुम्ही जा, 2-3 दिवस जा ना, तर आपण त्याला प्रयत्न करतोय ना पकडायचा.
गावाला तरी सत्र आहे.
आता तुम्ही म्हणाला आम्ही इथेच राहू, गोंधळाने तो आला नाही तर पुन्हा काही झालं तर आपण तर मदत केली पाहिजे ना. आम्ही प्रयत्न तर करतोच आहे.
हो, नाही, हे बघा,
मी कंटिन्यू त्यांच्या मागे आहे, माझा कंटिन्यू फॉलोअप आहे. तुम्हाला वाटल्यास मी पत्रही दाखवू. विधानसभेमध्ये मागच्या वेळेला तो विषय मांडला आणि त्या मुलीला बिचाऱ्याला पैसे भेटले, पण जीव गेला ना.
विषय मांडलेला आहे.
जीव जाणं महत्वाचं नाही, जीव गेला तर किती अडचणी होत आहे. पण तुम्ही जर त्यांनी सांगितल्याप्रमाणे थोडंसं गावाकडे राहिले असते किंवा कुत्रे बित्रे जास्त ठेवले असते, अडचण आली नसती ना. कुत्रे असले तो यायला लागला की कुत्रे भुंकतात, आपल्याला जाग येते, आपण ते पण तर करत नाही ना.
ते जाग येणं ते रात्रीच्या वेळेस ना कुत्रा पण भुकला नाही. कुत्रे पळून गेले, ते कुत्रे पण घाबरतात ना.
नाही नाही, कुत्रे एक बघा लक्षात ठेवा, तो दिसला की कुत्रे भुंकल्याशिवाय राहत नाही. कुत्रे भुंकतात आणि कुत्रे भुंकला की आपण लागलेच जागे होतो. त्या शेळ्या बी इकडे इकडे ओरडायला लागतात दिसलं किंवा त्याचा वास आला तर. आता आपल्या इकडे नाही झाली, थोडस चूक झाली, आपण थकलेला असतो दिवसभर, आपण थकलेला असतो ना.
ते कसं दिवसभर थकलेले असतात उन्हामध्ये.
आता ते मान्य, मला सर्व गोष्टी मान्य आहे.
रात्री झोप लागली मग ते जाग येत नाही.
त्या सर्व गोष्टी आम्ही नाही म्हणत नाही ना भाऊ, पण तुम्ही जर थोडंसं सहकार्य नाही केलं तर आपल्याला त्यांना कसं पकडता येईल?
हा नाही करू ना सर.
तुम्ही सहकार्य केलं त्याला आता जे झालं दुर्दैव झालं, पुन्हा झालं, ते काही ताई परत नाही येऊ शकते का? आता काही प्रयत्न केले तरी मग आपल्याला पुन्हा काही व्हायला नको.
हा दादा, काय नाव तुमचं?
बिवा उदा ठेलारी.
बरोबर. कुठे थांबलेले आहेत तुम्ही?
डांबरून गावाला.
हां, काय झालं होतं?
ते आता आमच्या मेंढ्या खाल्ल्या होत्या.
पहिला सुरुवातला मेंढ्या खाल्ल्या होत्या आमच्या. तर त्याच्यामध्ये आम्ही फॉरेस्टवाल्यांना दखल दिली ती.
तक्रार दिली होती?
हा, तक्रार दिली ती.
किती मेंढ्या खाल्ल्या होत्या बिबट्याने?
10-12 मेंढ्या खाल्ल्या होत्या.
हा, मग?
तर मग आम्ही त्या फॉरेस्टवाल्यांना दखल दिली, तर त्यांनी दखल काय उचलली नाही.
बरोबर.
तर त्याच्या परत आज ही घटना घडली आमची.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की बा जर पूर्वी तुम्ही तक्रार दिली की मेंढ्या खाल्ल्या, त्यांनी जर लक्ष दिलं असतं तर आज ही दुर्घटना घडली
घडली नसती.
बरोबर.